ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मंगसुळी येथे भगवान शंकराच्या मूर्तीची उद्या होणार प्राण प्रतिष्ठापना. मंगसुळी येथील पुरातन मल्लिकार्जुन मंदिर पूर्णपणे जीर्ण झालं होतं. त्या ठिकाणी अत्याधुनिक पद्धतीचं नूतन भव्य मंदिर उभारण्यात आलं आहे. त्या मंदिरामध्ये श्रावण महिन्याचे औचित्य साधून सोमवारी 26/8/2024 रोजी सकाळी 8:30 वाजता श्री भगवान शंकराच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे.
पुण्यातील मूर्तिकार कुंभार व मनोज यांच्या हस्ते भव्य अशी श्री भगवान शंकरांची मूर्ती बनवली आहे. श्री भगवान शंकराच्या मूर्तीची गावातील प्रमुख मार्गावरून झांज पथकासह पारंपरिक वाद्यांच्या गजरात आगमन होणार आहे. गावातील सर्व मान्यवर महोदयांसह ग्रामपंचायतीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्यांसह गावातील महिला भगिनींकडून कुंभ कलशासह मिरवणुकीने मूर्तीचे मंदिरात आगमन होणार आहे. मंगसुळी व परिसरातील सर्व देवदेवतांच्या मंदिरांमध्ये पूजा अर्चा, सेवा, सत्संग, प्रार्थना, कीर्तन, भजन, प्रवचनासह भगवान श्री शंकरांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी इसरार अथनीकर, मंगसुळी.